मध्यरात्री भारत आणि पाकिस्तानमधील युद्धाच्या तोफा काहीशा थंडावल्या होत्या. मात्र पहाटेपासून दिल्ली आणि सीमावर्ती भागात मोठ्या घडामोडी घडल्या. त्या कोणत्या आहेत पाहूयात. पाकिस्तानने पूंछमध्ये केलेल्या हल्ल्याचे आता थरारक व्हिडिओ समोर आलाय. पूंछमधील सामान्य नागरिकांच्या घरावर पाकने हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पाकिस्तानचा हा हल्ला भारतीय लष्कराने परतवून लावलाय. त्याचाच हा सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी हा हल्ला करण्यात आलाय. हल्ला करण्यात आलेलं घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. मात्र समोर असलेली गाडी सुरक्षित असल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे एल ओ सीवर भारताच्या बी एस एफ जवानांनी पाकिस्तानची चौकी उद्ध्वस्त केली आहे. पाकिस्तानच्या हद्दीत असलेली लष्करी चौकी स्फोट करून उडवली आहे. यामध्ये सात पाकिस्तानी दहशतवादी ठार झालेत. पहाटेच्या सुमारास घडलेल्या या घटनेचा देखील सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल होतोय. सकाळी संरक्षण मंत्री Rajnath Singh यांनी आज नवी दिल्लीतील साऊथ ब्लॉकमध्ये पश्चिम सीमेवरील सुरक्षा परिस्थिती आणि भारतीय सशस्त्र दलांच्या ऑपरेशनल तयारीचा आढावा घेण्यासाठी एक उच्चस्तरीय बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवलं. या बैठकीला संरक्षण प्रमुख, लष्कर प्रमुख, नौदल प्रमुख, हवाई दल प्रमुख आणि संरक्षण सचिव श्री राजेश कुमार सिंग उपस्थित होते. यांच्यासोबत रक्षामंत्री यांनी सीमेवर हालत आणि रणनीतीबाबत चर्चा केली आहे. भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाकडून गॅजेट अधिसूचना प्रसिद्ध करून लष्कर प्रमुखांना म्हणजेच सेना अध्यक्षांना अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. सैन्य सेवेसंदर्भात नऊ फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत सेना अध्यक्षांकडे हे सर्वाधिकार असणार आहेत. त्यामुळे भारत सरकारने पुढील तीन वर्षासाठी सैन्य दलाच्या प्रमुखांना युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अधिकार दिले आहेत. त्यानुसार टेरिटोरियल आर्मीतील अधिकाऱ्यांना बोलवण्याचे अधिकार सेनाध्यक्षांना असणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी एक हाय लेव्हल मीटिंग घेतली. या मीटिंगमध्ये सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक, सी I S एफचे महासंचालक आणि गृह मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत सीमा परिस्थिती आणि विमानतळांवरील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यात आलाय. गृह मंत्रालयाने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांना आणि प्रशासकांना पत्र लिहून आवश्यक खबरदारीच्या उपाययोजनांच्या कार्यक्षम अंमलबजावणीसाठी नागरी संरक्षण नियमांतर्गत आपत्कालीन अधिकारांचा वापर करण्यास सांगितलं आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी सर्व आरोग्य केंद्र आणि आरोग्य सुविधांचा आढावा घेतला. आरोग्य मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आरोग्य सुविधांबद्दल संपूर्ण माहिती दिली. नियंत्रण केंद्रातून संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवलं जात आहे. बैठकीत देशभरातील सर्व रुग्णालय आणि आरोग्य सुविधांचा आढावा घेण्यात आला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.